मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वामनभाऊ महाराज यांच्या नारळी सप्त्याच्या सांगत्याच्या कार्यक्रमादरम्यान या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर पूर्ण पोलीस प्रशासन जे आहे ते सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय आणि याच ठिकाणी 3 हेलिपॅड जे आहेत ते बनवण्यात आलेले आहेत. मी कॅमेरामॅनला विनंती करतो, हे पूर्ण हे चित्रीकरण जे आहे ते आपण या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. बॉम्ब स्क्वॉड पथक देखील या ठिकाणी आलेलं आहे आणि जयंत तयारी जी आहे ते ग्रामस्थांच्या वतीनं देखील करण्यात आलेली आहे. इकडं पाहिलं तर माझ्या बॅक साईडला काही अंतरावरच जर पाहिलं गेलं तर काही भाविक जे आहेत ते सकाळच्या महाप्रसादाचा आस्वाद या ठिकाणी घेत आहेत. अग्निशामक दलाच्या गाड्या देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. बीड पोलीस प्रशासनाचे मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. मात्र आता देवेंद्र फडणवीस, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे माजी मंत्री हे देखील या कार्यक्रमाला येणार असल्याची माहिती जी आहे ते ग्रामस्थांकडून मिळालेली आहे. मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, घाटशीळ पारगाव, बीड.